मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भाजपाकडून कोंडी, शिवसेनेच्या 5 खासदारांना घरचा रस्ता. नमस्कार. shivasena फोडून भाजपाने ओरिजिनल शिवसेनेला धक्का दिला आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. आता तसं पाहिलं तर भाजपाला शिंदे गटाची फारशी गरज उरलेली नाही, त्यामुळे कधीही त्यांच्यापासून फारकत घेतली जाऊ शकते. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी त्यांचा फायदा घेतला जाईल जरूर, यापेक्षा अधिक काहीही नाही. शिंदे गट फुटून आल्यामुळे भाजप सत्तेत आला, पण आता उमेदवारी देताना शिंदे गटाला दुय्यम वागणूक दिली जात आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीची तर साधी दखलही घेतली जात नसल्याचं पुन्हा पुन्हा समोर आलं आहे. पण आता भाजपकडून शिंदे शिवसेनेला मोठा धक्का दिला जाणार असल्याची बातमी बाहेर आली आहे. जागा वाटपात काहीही मतभेद नाहीत असे महायुतीकडून पुन्हा पुन्हा सांगितले जात आहे. अर्थात ते जाहीरही होत नाही, त्यामुळे महायुतीत सगळं काही अलबेल नाही हे आता दिसून आलेलंच आहे. त्यात आता शिंदे गटाच्या विद्यमान 5 खासदारांना थेट घरी जाण्याची वेळ आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात शनिवारी दिल्लीत महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीत जागा वाटपावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 13 जागा सोडण्यास भाजप हायकमांडने सहमती दर्शवली आहे. मात्र यातील 5 जागावरील उमेदवार बदलावे लागणार आहेत अशी अट ही घालण्यात आली आहे. त्यामुळे shivasena शिंदे गटाच्या 5 विद्यमान खासदारांची उमेदवारी धोक्यात असल्याचं दिसत आहे. दरम्यान लोकसभेच्या जागा वाटपावरून भाजप हायकमांडकडून एकनाथ शिंदे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होऊ लागला आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होऊन काही दिवसाचा कालावधी लोटला तरी देखील महाराष्ट्रातील 48 जागेवरील महायुतीच्या उमेदवाराची नावे अद्याप जाहीर करण्यात आलेली नाहीत. भाजपने मात्र आपल्या 20 जागेवरील उमेदवार जाहीर देखील केले. त्यामुळे शिंदे गट आणि ajit pawar गटात प्रचंड अस्वस्थता आहे अशी माहिती आहे. आता अशातच जागा वाटपासंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शनिवारी दिल्लीत महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांचीही उपस्थिती होती. बैठकीत जागा वाटपावर शिक्कामोर्तब झाल्याचीही माहिती समोर येत आहे. पण या बैठकीत महायुतीच्या जागा वाटपाचा निश्चित झाल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला 30-13-4-1 असा असणार आहे. भाजप हा महायुतीत मोठा भाऊ असल्याने त्यांना लोकसभेच्या 30 जागावर निवडणूक लढवणार संधी मिळणार आहे. तर शिंदे गटाला 13 जागा, अजित गटाला 4 जागा आणि राज ठाकरे यांच्या मनसेला 1 जागा मिळणार असल्याची आत्ताची तरी माहिती आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 13 जागा सोडण्यास भाजप हायकमांडने सहमती दर्शवली असली तरी यातील 5 जागांवर उमेदवार बदलावे लागतील अशी अट घालण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात हा मुद्दा या आधी देखील पुढे आलेला होता. शिंदे गटाचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने, हेमंत पाटील, भावना गवळी, गजानन कीर्तीकर आणि सदाशिव लोखंडे यांची उमेदवारी धोक्यात असल्याचं कळत आहे. यावर अंतिम निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार आहेत, पण भाजप हायकमांड पुढं त्यांचं फारसं काही चालेल असे दिसत नाही. असे जर झाले तर हे 5 खासदार घरी जाणार का दुसऱ्या कुठल्या पक्षात जाणार हे पाहावे लागणार आहे. shivasena फोडताना एकनाथ शिंदे यांनी आश्वस्त केलं होतं, आपल्यासोबत येणाऱ्या प्रत्येक आमदार खासदारांना निवडून आणण्याची जबाबदारी त्यांनी घेतली होती. तसं नाही घडलं तर आपण राजीनामा देऊ असंही त्यांनी म्हटलेलं होतं. निवडणुकीत जिंकणे तर दूरचे, आता साधी उमेदवारी मिळणं देखील कठीण झालं आहे. मग आता एकनाथ शिंदे करणार तरी काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.